आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
महाराष्ट्रातील तमाम विमुक्त जाती भटक्या जमाती समाज, त्याच्यासोबत महाराष्ट्रातील छत्तीस जिल्हे तीनशे छप्पन्न तालुक्यांमधील विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला माझा जय भारत, जय भारतीय संविधान. साथियो, तुम्हाला माहीतच आहे की उद्या ओबीसींचा आंदोलन जे आहे सांगलीमध्ये करत आहे. मी ओबीसींच्या आंदोलनकर्त्यांना एक विनंती करतोय, एक रिक्वेस्ट करतोय की उद्या जर आंदोलनामध्ये तुम्ही भटक्या मुक्तांची प्रतिकृती वापरली तर उद्या आम्ही तुम्हाला सुपारी तुमच्या घरी येऊन सुपारी मोर्चा काढेल, हे मी तुम्हाला ठणकावून सांगतोय. कारण की खूप झाला आता भटक्या मुक्तांना वेड्यात काढणं. कारण भटक्या मुक्त समाजाचा जन्म तुम्हाला मी हजार वेळा सांगितलंय, पालावर, झोपडीवर, तांड्यावर, कोलटीवर झालाय. आमचे जन्माचे पुरावे नाही तर जन्म दाखला नाही, जन्म दाखला नाही तर जातीचा दाखला नाही, आणि जातीचा दाखला नाही तर आरक्षण योजना, नोकऱ्या आमच्या लोकांकडे नाहीये. म्हणून आम्ही लँडलेस आहे, होमलेस आहे, राहायला घर नाही, मरायला स्मशानभूमी नाही, जगायचं तर कसं जगायचं? आणि अशामध्ये तुम्ही ओबीसी मोर्चाचे लोक आम्हा लोकांना त्रास देत असाल तर हे कदापि सहन केले जाणार नाही. त्यामुळे मी आत्ताच तुम्हाला मी वॉर्निंग देतोय, जर तुम्ही आमचा भटक्या मुक्त समाजाची प्रतिकृती वापरली तर उद्या मी तुमच्या घरी व सुपारी मोर्चा काढेल. तुम्ही लोकांनी ज्यांची सुपारी घेऊन या आंदोलना काढण्याचं काम करताय ना, तर उद्या आम्ही सुपारी घेऊनच तुमच्या घरी येईल आणि तुमच्या घरी सुपारी गिफ्ट आंदोलन करेल. त्यामुळे तुम्हाला मी परत एकदा सांगतोय, तुम्ही ज्ञानी आहे, महाज्ञानी आहे, तुम्ही परत परत भटक्या मुक्तांना बदनाम करण्याचं काम करू नका. भटका मुक्त समाज गरीब, शोषित, वंचित आहे, पालावर राहणारा तो समाज आहे, त्यामुळे वेड्यात काढण्याचं काम करू नका. आता भटका मुक्त समाज जागृत झालेला आहे. मी परत एकदा तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर लढायचं असेल तर भटक्या मुक्त समाजाला स्वतंत्र कॅटेगरी भेटली पाहिजे, ह्यासाठी लढा, तर आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ. पण भटक्या मुक्त समाजाला स्वतंत्र कॅटेगरीचा एकही मुद्दा तुम्ही काढत नाहीये, तर मग आम्ही कसं काय तुमच्यासोबत जुडणार? भटक्या मुक्तांची चळवळ ही फक्त आणि फक्त स्वतंत्र कॅटेगरीसाठी आम्ही उभा केलेली आहे. त्याचा जर तुम्ही गैरफायदा करून घेत असाल तर आम्ही तुमच्या घरी येऊन सुपारी गिफ्ट आंदोलन करू, हे मी उद्याच्या आंदोलन करताना मी ठणकावून सांगत आहे. तर भटक्या मुक्त समाज जो सांगली जिल्ह्यामधला आहे आणि महाराष्ट्रातील भटक्या मुक्त समाजाने याची दखल घ्यावी आणि उद्याच्या या आंदोलनाला, मोर्चाला कुणीच येणार नाही असं ठरवलेलं आहे, कुणीच उपस्थित राहू नये. धन्यवाद.